कुरुंदवाडमध्ये एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेनेचे आंदोलन. राज्य सरकारने एसटीच्या तिकीट दरात वाढ केल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटतर्फे कुरुंदवाड एसटी डेपो येथे जोरदार आंदोलन करण्यात आलं. सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिलेल्या सवलती, ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत प्रवासासाठी दिले जाणारे अनुदान आणि महिलांना अर्ध्या तिकिटाचा लाभ यामुळे झालेल्या आर्थिक तुटीची भरपाई सरकार एसटीच्या भाडेवाढीतून करत असल्याचा आरोप जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनी केला. ही भाडेवाढ सर्वसामान्य प्रवाशांवर आर्थिक ओझे टाकणारी असून ती त्वरित मागे घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
मंगळवारी सकाळी 11:30 वाजता शिवसेना विभाग गटाच्या वतीनं एसटी भाडेवाढीच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. यावेळी आगार व्यवस्थापक नामदेव पतंगे यांना निवेदन देण्यात आलं. जिल्हाप्रमुख उगळे म्हणाले, एसटी ही ग्रामीण आणि मध्यमवर्गीय जनतेसाठी जीवनवाहिनी आहे. शहरामध्ये रेल्वे, मेट्रो, रिक्षा, टॅक्सी यासारखे पर्याय उपलब्ध असले तरी ग्रामीण भागात एसटी हा प्रवासाचा एकमेव पर्याय आहे. मात्र वारंवार होणाऱ्या भाडेवाढीमुळे सामान्य नागरिकांना फटका बसत आहे. ही भाडेवाढ रद्द करावी. यावेळी उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, तालुका प्रमुख संजय अनुसे, उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, माजी नगरसेवक राजू आवळे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरकारच्या धोरणाचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.